नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना कुर्ती कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी कुर्ता कटिंग कशी करते हे मी तुम्हाला दाखवणार अतिशय सोप्या पद्धतीने. तर बघा, जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी आहे ना नवीन शिकणारे पण कटिंग करतील अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अशा 4 पदरी घड्या म्हणजे 2-2 पदरी घड्या 2 घड्या घ्यायच्या आहेत मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि जिथं आपण ब्लाऊजचा कसा माप घेतो शोल्डरचा त्याच पद्धतीने घ्यायचा. 2.5 इंचवर गळ्याचा आणि 3 इंचवरती शोल्डरचा माप घ्यायचा आहे. इथं मुंडा घ्यायचा आहे 6 इंचचा आणि चौथीचा चौथा भाग निघतो 8.5. 8.5मध्ये 8.5 इंचमध्ये 2 ते 3 इंच मिळवायची शिलाई मार्जिनसाठी चौथीच्या छातीच्या मापाला. म्हणजे हा कुर्ता कटिंग आहे. तुमच्या लक्षात नाही आलं तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर बघा, असं आहे ना, इथं मुंड्याचं माप घ्यायचं 6 इंचाचं, ठीक आहे. व्यवस्थित सरळ लाईन मारून घ्यायची व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याचा चौथा भाग काढायचा छातीचा, चौथी छातीचा चौथा भाग 8.5 इंचमध्ये प्लस 1.5 ते 2 इंच, नाहीतर तुम्ही जास्त पण घेऊ शकता शिलाई मार्जिनसाठी. नंतर तुम्हाला कट पण करायला जमल, त्याच्यामुळं मग मी बघा 2 इंच जास्त एक्स्ट्राची वाढवा घेतलेली आहे. आणि इथं एक इंचावरती पुढचा गळा आणि एक अर्ध्या इंचावरती, म्हणजे असं 1.5 इंचावरती दीड दीड अर्ध्या एक इंचावरती आणि एक अर्ध्या इंचावरती असं मागचा पुढचा गळा आपण दोन्ही पण कटिंग करणार आहोत एक खटी. तर तुम्हाला घडी कशी घातली ही मेन महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे. आणि इथं बघा, इथं आहे ना 9 इंचावरती टिकमार करायचे. हा बऱ्याचशा मैत्रिणींना प्रॉब्लेम असतो की कमरेचा घेरपर्यंत किती माप घ्यायचा. त्याचबरोबर कमरेचा माप 33 इंचचा कमर आहे, तर मग 33 इंचाचं मग ते घडी घालून घ्यायचे. आणि इथं 9 इंचचा, तर कमर प्रत्येकाचं कमी जास्त होऊ शकतं, त्यानुसार तुम्ही त्याची घडी घ्यायची. आणि इथं 9 इंचावरती टिकमार करून कमरेच्या घेरचा माप घ्यायचा. ही म्हणजे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी टिकमार करते, नाहीतर मी डायरेक्टली कटिंग करते खूप सोप्या पद्धतीने. आणि जर तुमच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला लाईन मारून दाखवते. हा आपला प्रॉपरली इथं आपली फिटिंग येईल आणि हा शिलाईसाठी उरलेला भाग आहे. आता इथं बघा, इथं थोडासा अर्धा ते पाऊण इंचवरती इथं व्यवस्थित टिक मार्क करून घ्यायचे आणि मग नंतरून इथं तुम्ही सरळ पण मारायचे, पण मग इथं अर्धा इंच जास्त एक्स्ट्रा घ्यायची. कसं आहे, आपल्याला शिलाईला घडी मारायला लागेल ना, दुमडायला लागेल, त्याच्यामुळं मग इथं व्यवस्थित घडी थोडंसं अर्धा इंचावरती आणि इथं सरळ लाईन मारून घ्यायची. अशा प्रकारे माप घ्यायचं. जे नवीन शिकणारे असते, इथं तुम्ही घेरचा पण घेऊ शकता, 4.5 इंचाचा घेर, म्हणजे असा तिरकस आकाराचा घेर घेऊन आणि नंतर तुम्ही खाली कट्ससाठी आकार देऊ शकता सरळ. पण मग जर नवीन शिकणारे असतील तर त्यांना खूप प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगलेले आहे. आणि पुढचा गळा 6 इंचचा आणि मागचा गळा 6.5 इंचाचा घ्यायचा आहे, कारण आपल्याला इथं कुठलीही चैन किंवा हुक वगैरे लावायचे नाहीत, त्याच्यामुळं मग अर्धा इंचाचा फक्त गॅप ठेवला आहे मागच्या पुढच्या गळ्यामध्ये. आणि मग ते गळे मी केव्हा जोडते, जे हा मी अस्तर कापते अगोदर, अस्तर कट करते आणि मी जेव्हा ड्रेस कटिंग करून झाल्यानंतर जेव्हा ड्रेस शिवायला घेते ना मी, तेव्हा गळे त्या ड्रेसवरतीच जसे ब्लाऊजचे शिलाई करून दुमडून घेते त्याच प्रकारे गळ्याच्या आकारात टाकून मी दुमडून घेते. पण मग तुमच्या माहितीसाठी मी हे पुढचे गळे तुम्हाला इथं आखून दाखवते. तर मी ही जे घडी डबल घडी घेतलेली आहे ना, त्या अगोदर मागच्या पुढच्या भागाची वरच्या साईडने कट करून घ्यायची. म्हणजे कसं एकच मापामध्ये तुमचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट पण निघून येतो. तर कुठलीही कटिंग तुम्ही म्हणजे कुर्ता कटिंग असो, ड्रेस कटिंग असो, अशा पद्धतीने करत जायची, म्हणजे दोन्हीही पार्ट व्यवस्थितरित्या निघून जातात. तर मग कटिंग करताना आहे ना, अगोदर मागच्या साईडची वरती कटिंग करायची, नंतरून मग जो वरचा भाग आहे ना तो व्यवस्थित उचलून घ्यायचा आणि मग नंतरून पुढच्या भागाची कटिंग करायची. जो आपण आखलेला भाग आहे ना तो बॅक साईडला करायचा आणि मग नंतरून कट करून घ्यायचं व्यवस्थित. तर हे बघा, खूप सोप्या पद्धतीने. आता मी गळ्याची कटिंग नाही करणार, मी गळे कटिंग केव्हा करते, मी जेव्हा स्टिचिंग करते वेळेस मी तेव्हा कटिंग करते. तर मी तुम्हाला जमला शक्य झाला तर मी स्टिचिंगचा व्हिडिओ पण टाकल. तर अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे अगदी छोट्यापासून तर मोठ्यापर्यंतची कटिंग अशा प्रकारे करू शकता तुम्ही. कुर्त्याची कटिंग खूप सोपी पद्धत आहे आणि अशीच स्टिचिंग पण अशीच करायची आहे. तर मग बघा, आता इथं आहे ना आपल्याला अस्तरची कटिंग करायची आहे. तर मग अस्तरवरती कटिंग करताना आहे ना त्याच प्रकारे कटिंग करून घ्यायचे. उंची ही प्रत्येकाच्या मापानुसार घ्यायची आहे, मी उंचीचं माप नाही सांगत आहे. इथं उंची त्यांचे 33 34 इंचाची उंची आहे. तर तुम्ही तुमच्या म्हणजे जसं माप असेल तशी तुम्ही उंची घेऊ शकता. आणि मग नंतरून अस्तर कटिंग झाल्यानंतर हे बघा, इथं आहे ना असे पार्ट, अशी घडी घ्यायची.
आणि जी बंद बाजू असते ना, दोन्ही बंद बाजू त्या आपल्याकडून ठेवायची ही. आणि मग त्याच्यानंतर मग जी बंद बाजू आहे ना तीच बंद बाजूवरती तिकडूनच्याच साईडने ठेवून अशी अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. आणि मग नंतरून आहे त्याच पद्धतीने थोडीशी शिलाई मार्जिनसाठी फक्त जागा सोडून आहे त्याच याच्यावरती कटिंग करून घ्यायची. इथं अगदी नवीन शिकणाऱ्याला पण सहज जमेल. आणि स्टिचिंग केली तर मी आता ह्याच प्रकारे खूप सारे ड्रेस मी शिवलेले आहेत, काहीही प्रॉब्लेम होत नाही. आणि इथं बघा, इथं 33 मापावरती मी इथं टिकमार्क करून आणि जो खालचा भाग उरतो ना त्याची बाही काढून घ्यायची व्यवस्थितरित्या. तर बघा माझा कसा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि शिवून बघा, शिवून झाल्यानंतर कसा बसला ते पण मला कमेंट करून सांगा. तर हे बघा अशा प्रकारे शिवून घ्यायचं, अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि मग नंतरून कट झाल्यानंतर आहे ना फ्रंट म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग हे बघा अशा प्रकारे काढून घ्यायचा. आता तुम्ही जी कटिंग केली ती पुढच्या भागाला तुम्ही कोणती पण ठेवू शकता आणि मागच्या पण भागाला तुम्ही कोणती पण ठेवू शकता. फक्त काय आहे, जो मुंड्याचा घेराचा आकार अर्धा इंचाचा असतो ना तो भाग पुढच्या साईडला ठेवायचा. हा बघा इथं लक्षात आला का तुमच्या, हा भाग पुढच्या साईडला ठेवायचा, इथं कट करून घ्यायचा आणि नंतर मग तो भाग पुढच्या साईडला ठेवायचा. आणि मुंडा म्हणजे जे शोल्डर आहे तिथं थोडंसं कट मारून घ्यायचं 3 इंचावरती आणि मग हे पुढच्या बाजूला हा ठेवायचा. आणि जो उरलेला भाग आहे ना तो पण कट करून टाकायचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि नाहीच लक्षात आलं तर तुम्ही त्याच्यावरती लिहून पण ठेवू शकता, ही पुढची बाजू किंवा ही मागची बाजू, जे नवीन शिकणारे असतील ते. तर मी असं नवीन नवीन शिकत होते तेव्हा मी असं टाकून नावं टाकून ठेवायची, ही पुढची बाजू ही मागची बाजू असं. आणि ही मग मागच्या बाजूची ही घडी तर मग ती व्यवस्थित करून घ्यायची. जर चुरगळले असेल तर तुम्हाला प्रेस करता आली तर प्रेस पण करून ठेवू शकता तुम्ही. तर हे बघा इथं शोल्डरला इथं खून करून घ्यायची, नाही तर मग थोडेसे कट्स मारून ठेवायचे, म्हणजे आपल्या लक्षात येते का आपल्याला शोल्डर कुठून जोडायचं आहे. आणि मग तिथं हे बघा असे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे व्यवस्थितरित्या. आणि आता ही झाली आपली खूप सोप्यात सोपी कुर्ता कटिंग. तर मग कशी वाटली मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि मी स्टिचिंगचा व्हिडिओ जमला तर मी तुम्हाला टाकल. तर बघा लक्षात नाही राहिलं तर ही पुढची बाजू आणि ही मागची बाजू असं मी नावं टाकून ठेवले. म्हणजे हे तुमच्या लक्षात येण्यासाठी, जर तुम्ही कटिंग केली तर अशा प्रकारे तुम्ही नावं टाकून ठेवायचे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जेव्हा आपण स्टिचिंग करतो तेव्हा मग ते सहजरित्या आपण व्यवस्थित पद्धतीने लक्षात घेऊन मग करतो असं. बॅक पार्ट आणि मग नंतरून आहे ना बाहीची कटिंग तर तुम्हाला माहितीच आहे बाहीची कटिंग कशी करायची. जर कोणाला जमली नाही बाहीची कटिंग तर छोट्यापासून तर मोठीपर्यंतची बाहीची कटिंग मी माझ्या चॅनेलवरती टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथं ही बाही कटिंग म्हणजे खूप सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. तर मग चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. तोपर्यंत चला तुम्ही पण कुर्तीची कटिंग आणि स्टिचिंग करून बघा आणि काही अडलं तर मला नक्की विचारा.